तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी 2-3 दिवस झालं व्हिडिओ टाकत नाही आहे आणि त्याच्या मागचं कारणही तसंच आहे. तर माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो आणि थोडं जास्त लागले त्यांना. पायाचं गुडघ्याचं खालचं जे हाड असतं ना ते क्रॅक झालं आहे. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, 2-3 दिवस झालं. डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं आहे. खूप टेन्शनमध्ये आहे आणि त्यामुळं व्हिडिओ टाकायला काही जमलं नाही मला पण. मित्रांनो, काय झालं माहिती का, त्यांना पहिल्यापासूनच थोडं पायाचा प्रॉब्लेम होता आणि परत त्याच पायावर ते पडलेत आणि त्याच्यामुळं थोडं आता जास्त प्रॉब्लेम झाला आहे. तर आम्ही पहिला माढ्याला होतो आणि जिथं म्हणजे हे झालं घटना ते माढ्याला झाले. मग माढ्यामध्ये एक दिवस ॲडमिट केलं होतं तिथं प्रायव्हेट हॉस्पिटलला मस्के म्हणून आहे, तिथं ॲडमिट केलं होतं. पण त्यांनी म्हणले माझ्याकडनं काही नाही होणार ऑपरेट हे. मग त्यामुळं सोलापूरला आणलं परत. मग त्यांचा विषय काय झाला आहे की त्यांना जे पहिल्यापासून पायाचा जे प्रॉब्लेम होता ना त्याची ट्रीटमेंट आम्ही इकडं पुण्याला घेत होतो. मग पुण्याला ट्रीटमेंट असल्यामुळं मग सोलापूरला नेलं ज्यावेळेस, मग त्यांचं एक स्पेशल इंजेक्शन आहे ते व्हेनवरचं, त्याच्यामुळं मग आम्ही ह्याला नेलं सोलापूरला आणलं ना ज्यावेळेस, त्यावेळेस तिथं ते डॉक्टर काय म्हणले, ट्रीटमेंट पुण्याला तर पुण्याला नेलेलंच बेटर राहील असं म्हटले डॉक्टर. त्याच्यामुळं मग आम्ही पण थोडं डिसिजन घेतलं काय करायचं काय नाही, विचार केला थोडं. मग शेवटी असं ठरवलं की पुण्यालाच आणायचं, कारण इथं पहिल्यापासून ट्रीटमेंट पण चालू आहे आणि तेच सोपं पडेल सगळ्यांसाठी पण. मग त्यामुळे त्यांना मी आता पुण्याला घेऊन आली आहे. तर हे शुक्रवारी संध्याकाळी झालं आहे. मग तिथं हॉस्पिटलमध्ये शुक्रवारी संध्याकाळी ॲडमिट केलं होतं. शनिवारी दिवसभर तिथेच ठेवलं, म्हणजे कुठं न्यायचं कुठं न्यायचं असं विचार करण्याचा दिवस गेला पूर्ण. मग शनिवारी संध्याकाळी मी सोलापूरला घेऊन आले होते त्यांना. मग सोलापूरला शनिवारी संध्याकाळी आणल्यानंतर मग तिथं डॉक्टर तर तसं म्हणलं, म्हणजे डॉक्टरांची राऊंड वगैरे झाली सगळे 12 वाजता, सगळ्यांनी बघितलं आणि सगळ्या त्यांनी त्या डॉक्टरांचं डिसिजन त्यांनी असं सांगितलं की बघा इथं पण करू शकतो पण थोडं रिस्क आहे, कारण त्यांचं पहिल्याचं ट्रीटमेंट तिकडेच चालू आहे आणि त्याचे इंजेक्शन थोडेसे वेगळे आहेत, मग त्याच्यामुळं तुम्ही तिकडे घेऊन गेला तर बेटर राहील ते. त्यांनी असं सांगितल्यामुळं मग आम्हाला पण डिसिजन घ्यावं लागलं ते. त्याच्यामुळं मी त्यांना पुण्याला घेऊन आलेले आहे. तर आता बघू काय काय होते. अजून तर ऑपरेशन काय ठरलं नाही आहे, कधी करायचं काय करायचं काय ठरलं नाही आहे अजून. डॉक्टर म्हणतात की पायावरती स्वेलिंग आहे, ब्लड क्लॉटिंग भरपूर झालेलं आहे.
पाय त्याच्यामुळं थोडंसं हे झाल्याशिवाय करता येत नाही. मग काय होईल, ऑपरेशन कधी होतं आहे, काय होतं तर मी तुम्हाला सांगेन परत. तर मित्रांनो, खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहे, काय सुचत नाही, काय करावं काय. तर मित्रांनो, पुढं काय होणार आहे ते मी तुम्हाला सांगेनच, ऑपरेशन कधी आहे काय ते मी तुम्हाला, मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकेन. तर मित्रांनो, मला तुमच्या सध्या आशीर्वादाची खूप गरज आहे माझ्या मिस्टरांसाठी. तुम्ही देवाकडे प्रार्थना करा एवढीच की माझे मिस्टर लवकरात लवकर बरे हो. तर मित्रांनो, घरातला करता धरता व्यक्तीला जर असं काही झालं तर पूर्ण घराचं तोल बिघडून जातो मित्रांनो. तर खूप टेन्शनमध्ये आहे, काय बोलावं ते पण सुचत नाही आहे मला. तर मित्रांनो, पुढं ऑपरेशन वगैरे कधी आहे ते मी तुम्हाला सांगत जाईन. ओके.